आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, आटा चक्की, air conditioners, air coolers, L E D televisions, deep freezers, V G coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar three. All types of E M I options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी ई एम आई पर.
उल्हासनगर एकशे एक्केचाळीस विधानसभा मतदारसंघात भरत गंगोत्री यांनी बंडखोरी करत आपली उमेदवारी कायम ठेवली आहे. मात्र उल्हासनगर मतदारसंघात महायुतीकडून भाजपा आमदार कुमार आयलानी यांना उमेदवारी दिली असताना गंगोत्री यांनी माघार घेतली नाही. त्यामुळे बंडखोर गंगोत्री यांच्यावर कारवाई करून त्यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी केली जात होती. मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून गंगोत्री यांच्यावर कारवाईला टाळाटाळ केली जाते. अजूनही त्यांच्याशी चर्चा करू असं राष्ट्रवादीचे नेते प्रमोद हिंदूराव सांगत आहेत.
भरत गंगोत्री यांनी पक्षाचा पदाचा राजीनामा दिलेला होता. त्याच्या अगोदर माझी त्यांची भेट स्वतः झालेली आहे. त्यांना मी स्पष्ट कल्पना दिली की पक्षाचा आदेश आपल्याला पाळायचा आहे आणि आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला आपल्याला मदत करायची आहे. मला विश्वास आहे या गोष्टीचा ते चांगल्या प्रकारे विचार करतील आणि महायुतीचा उमेदवार मोठ्या संख्येने या ठिकाणी कुमार आयलानी निवडून येणार आहेत. आजची सभा जी आपण पाहिली, पंकजाताई मुंडे या ठिकाणी आल्या होत्या. या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता येत असताना राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे लाडके नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीची सत्ता महाराष्ट्रामध्ये येत असताना कुमार आयलानी मोठ्या फरकाने म्हणजे मोठ्या मताने निवडून येतील. आपण जो माझा मुद्दा उपस्थित केला त्या संदर्भात त्यांना पुन्हा एकदा मी प्रत्यक्ष जाऊन भेटेल आणि आपल्या महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी राहण्यासाठी त्याचा आग्रह मी धरणार.
पण काय इतका विलंब अं, गंगोत्रीला पक्षातून हकालपट्टी करण्यासाठी?
पक्षामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाला वाटतं आमदार व्हावंसं, परंतु सगळ्याच गोष्टी काही शक्य होत नाही.
कारण आता वेळ निघून गेलेली आहे, माघारीची वेळ माघारीची वेळ निघून गेली.
त्यांनी पदाचा त्याचा राजीनामा दिलेला आहे. पक्ष त्यांना जी समज द्यायची ती पक्षाने समज दिलेली आहे.
बरं, दगाफटका झाला येत्या काही दिवसांमध्ये तर तुम्ही काय कराल त्याला? कारण त्याचा प्रचार सुरू झालाय.
शंभर टक्के महायुतीचा उमेदवार येणार आहे. कोणाच्या जाण्याने आणि येण्याने पक्ष काही थांबत नसतो. महायुतीची सत्ता येत असताना कुमार आयलानी मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याशिवाय राहणार.
भरत गंगोत्रीला पक्ष वाचवण्याचा प्रयत्न करतोय, याच्यातून असा अर्थ निघतोय.
तुम्ही असा गैरसमज अजिबात करून घेऊ नका. भरत गंगोत्री आमचे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी पक्षाचा जरी राजीनामा दिला असला तरी त्याचा मत परिवर्तन करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू.
म्हणजे कारवाई होणार नाही.
दोन मिनिटं ऐका, कारवाईचा प्रश्न येणार नाही, अशी परिस्थिती तुम्हाला पाहायला मिळणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये भरत गंगोत्रीला समजवण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी जवळजवळ साठ ते पासष्ट मतदारसंघ आहेत, तिथे काही ठिकाणी अशा पद्धतीच्या गडबडी झालेल्या आहेत, परंतु पक्ष वेळीच त्याची दखल घेईल. महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब, माननीय राष्ट्रीय नेते अजितदादा पवार साहेब यांच्याशी चर्चा विचार विनिमय करून मी भरत गंगोत्रीशी चर्चा दोनदा केलेली आहे. पुन्हा एकदा आज उद्याकडे त्यांच्या संदर्भात चर्चा मी करेन.
त्यामुळे भाजप आमदार आणि महायुतीचे उमेदवार कुमार आयलानी यांना निवडणुकीत त्रास व्हावा म्हणून राष्ट्रवादीची गंगोत्रीवर कारवाईला टाळाटाळ करत असल्याची चर्चा सुरू आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.